नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 8 मार्च 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. कापूस बाजारभाव पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे 75 क्विंटलची. कमीत कमी दर 7400 रुपये, जास्तीत जास्त दर 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर 7450 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सावनेर, जिल्हा नागपूर, आवक आहे 3500 क्विंटलची. कमीत कमी दर 7200 रुपये, जास्तीत जास्त दर 7250 रुपये आणि सर्वसाधारण दर 7225 रुपये. त्यानंतर बाजार समिती मारेगाव कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक आहे 778 क्विंटल. कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये. त्यानंतर पारशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक 812 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7125 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर अकोला कापूस लोकल, आवक 87 क्विंटलची. जास्तीत जास्त दर 7900 रुपये, कमीत कमी दर 7300 रुपये आणि सर्वसाधारण दर 7600 रुपये. त्यानंतर बोरगाव मंजू, जिल्हा अकोला, आवक आहे 94 क्विंटलची. जास्तीत जास्त दर 8000 रुपये, कमीत कमी दर 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर 7700 रुपये. त्यानंतर उमरेड, नागपूर जिल्हा, आवक 378 क्विंटल. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा 1700 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 7650 रुपये, जास्तीत जास्त दर 8200 रुपये आणि सर्वसाधारण दर 7850 रुपये. त्यानंतर वरोरा कापूस लोकल, आवक 1883 क्विंटलची. जास्तीत जास्त दर 7575 रुपये, कमीत कमी दर 6000 रुपये आणि सर्वसाधारण दर 6950 रुपये. त्यानंतर वरोरा माडेली कापूस लोकल, आवक 360 क्विंटलची. कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7600 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर वरोरा खंबाडा कापूस लोकल, आवक 958 क्विंटलची. कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 7650 रुपये आणि सर्वसाधारण दर 6950 रुपये. त्यानंतर नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ, आवक 13 क्विंटल. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 6800 रुपये. त्यानंतर काटोल, जिल्हा नागपूर, आवक आहे 155 क्विंटलची. कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 रुपये आणि सर्वसाधारण दर 7150 रुपये. त्यानंतर हिंगणा, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती परभणी कापूस मध्यम स्टेपल, आवक आहे 1550 क्विंटलची. जास्तीत जास्त दर 8020 रुपये, कमीत कमी दर 7800 रुपये आणि सर्वसाधारण दर 7950 रुपये. त्यानंतर हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल, आवक 5800 क्विंटलची. जास्तीत जास्त दर 7,900 रुपये, कमीत कमी दर 6,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 6,500 रुपये. त्यानंतर सिंधी सेलू मध्यम स्टेपल 2550 क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर 6,650 रुपये, जास्तीत जास्त दर 7,825 रुपये आणि सर्वसाधारण दर 7,600 रुपये. त्यानंतर भिवापूर कापूस वरलक्ष्मी मध्यम स्टेपल कमीत कमी दर आहे 6,900 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर 7,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 7,200 रुपये प्रति क्विंटल. हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.